नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालय सोलापूर, बी.एड अभ्यासक्रम सन 2022-24, केंद्र शाळेतील सराव पाठ, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अंजनडोह, छात्राध्यापक राम हरी राजाराम ढेरे, रोल नंबर 2708, विषय मराठी, इयत्ता सहावी, घटक गद्य. सुगंधी सृष्टी.
लेखक नाग गोरे या लेखकाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. नाग गोरे हे लेखक <clears throat> भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक स्वातंत्र्य सैनिक होते. उत्तम वक्ते, सृष्टी सौंदर्याकडे संवेदनशील वृत्तीने बघणारे कवी, चिंतनशीलता व अभिजात रसिकता ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्ये आहेत. सीतेचे पोहे, डाली, गुलबशी, शंका आणि शिंपले हे ललित लेख त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. काही पाने काही फुले, चिनारच्या छायेत या ललित स्वरूपाच्या लेखनातून सौंदर्यसृष्टीकडे पाहणारे हे लेखक आहेत. आणि या पाठाबद्दल त्यांनी अधिक आपल्याला या पाठात सांगितलेलं आहे की सुगंधी सृष्टीमध्ये जी काही फुले आहेत परिसरामध्ये, जेवढी काही फुले आहेत त्या फुलांचं दुसऱ्यासाठी काही देणं लागतं किंवा ती त्या फुलांकडे देण्याची वृत्ती असते. ती वृत्ती आपण जपली पाहिजे. मनुष्य जीवनाला सुद्धा देण्याची वृत्ती निर्माण झाली पाहिजे, असा हा संदेश या पाठामध्ये आपल्याला दिलेला आहे. ज्यांच्या सुगंधाने आपण पोषित होतो, मोहित होतो, ज्यांच्या सुगंधाने आपण काय होतोय, मोहित होतो, अशा फुलांपासून आपण काहीतरी गुणधर्म घेतला पाहिजे असं या पाठामध्ये सांगितलेलं आहे. सुगंधी फुलांची झाडे कशी लावतात, त्यांना जागा किती लागते, कोणत्या फुलझाडावर किती मेहनत घ्यावी याचे सूक्ष्म वर्णन या पाठामध्ये आलेलं आहे. फुले आपला रंग, गंध, डौल दुसऱ्यावर उधळतात. ही फुलं काय करतात, आपला रंग असतो किंवा आपला ते गंध असतो, सुगंध, तो दुसऱ्याला देतात, स्वतःसाठी काही ठेवत नाहीत. आणि हे जणू फुलांचे दानच आहे. आपण जसं दान करतो तसं फुले सुद्धा हे सुगंधाचं दान करत असतात. या सुगंधी सृष्टीचेच जनमानसाला देण्याच्या प्रवृत्तीचे दर्शन या पाठामध्ये लेखकांनी घडवलेलं आहे.
आता ज्यावेळेस आपण लहानपणी फुलांचा लागवड करतो, ज्यावेळेस लहान लहान फुलं असतात ती, त्यावेळेस त्यांना फुलण्यासाठी कळ्या येत असतात, आहे का नाही? त्यांच्यासाठी योग्य प्रकारे खतपाणी घातलं पाहिजे, की कोणत्या पद्धतीनं आणि किती प्रमाणात असावं याबाबतची माहिती या पाठामध्ये लेखक आपल्याला देत असतात. आता मी लहान होतो, लेखक काय म्हणतात, त्यांचा एक प्रसंग सांगतायत. ज्यावेळेस मी लहान होतो, आमचे बिराड त्यावेळेस पुण्याला शनिवार पेठेमध्ये मुक्कामी म्हणून होतं. तिथे पत्र्याच्या एका रॉकेलचा डबा त्यांना सापडला आणि त्या रॉकेलच्या डब्याचं त्यांनी झाकण कापून, तोंड कापून त्या डब्यामध्ये त्यांनी एक मोगऱ्याचं कलम कुठून तरी आणून लावलं आणि हातभर उंचीच्या त्या रोपट्यावर पहिली कळी मोहरली. तेव्हापासून ती फुलेपर्यंत मी सुद्धा 10-10 म्हणजे 10 वेळा त्या कुंडीपाशी जाऊन यायचो. मुगाच्या दाणे एवढी आणि पोपटी रंगाची ती कळी वाढता वाढता टपोर वाटोळी झाली, तकतकीत पांढरी दिसू लागली, उत्कट आतुर भासू लागली. आई म्हणाली, आज ती फुलणार आहे बहुत करून. संध्याकाळी 6च्या सुमाराला कळीच्या कुंडीतली एक पाकळी जरा बाजूला झाली, आमळशाने दुसरी पाकळी आली आणि मग तिसरी. सुगंधी पेटीचा एक एक खणच जणू उलगडत चालला होता. मी कुंडी शेजारी बसून राहिलो. निरुपाय म्हणून जेवायला खाली जाऊन वर परत येतो तेवढ्यात तो चमत्कार पूर्ण झाला. कळीची सारी दले साफ उघडली होती, मोगरा फुलला होता. रात्रीच्या अंधारामध्ये पांढरे शुभ्र आणि घसघशीत दिसणारे ते फूल पाहिल्यावर आणि त्याचा मनाला वेडावून टाकणारा वास घेतल्यावर मला जे काही वाटले त्याचे वर्णन लेखकाला करता आलं नाही. म्हणजे इतकं ते असं वर्णन अवर्णनीय होतं. मी लावलेल्या झाडाचे ते फूल म्हणून माझ्या आनंदात अभिमानाची साखर पडली होती ती वेगळीच. मोगऱ्याप्रमाणे निशिगंधाचेही झाड लावायला सोपे, शिवाय ते दिसायलाही सुंदर असते. रोप पूर्ण वाढून त्याच्या दांड्यावर एका पाठोपाठ एक फुले फुलू लागली की रोज रात्री नवा आनंद घ्यावा आणि निशिगंधाचे फूल असते ते सुद्धा डौलदार असते. हिरवेगार छडीवर हारीने टोकापर्यंत लागत गेलेली त्याची फुले पाहिली म्हणजे निशिगंधाला गुलछडी असे दुसरे नाव का पडले आहे ते सहज लक्षात येते. पण मोगरा काय किंवा निशिगंध काय, स्वभावाने लाजळू नाहीत. आपला रंग, आपला गंध, आपला डौल ते लपवत नाहीत. निशिगंध तर आपले सारे वैभव चवड्यावर उभा राहून जगाला दाखवत असतो. मोगरा, निशिगंध ही जशी सुगंधी फुले तसाच गुलाब.
पण ह्या स्वारीचा रुबाब काही औरच असतो. गुलाबासारखे सोपस्कार करून घेणारे झाड मी तर पाहिलेच नाही. गुलाबाला वाटेल ती जागा चालणार नाही. पाणी कमी झाले तरी त्याला सोसणार नाही आणि अधिक झाले तरी सुद्धा त्याला सोसणार नाही. त्याला खत वेळच्या वेळी मिळाले पाहिजे, मुळे मोकळी झाली पाहिजेत, हंगाम साधून छाटणी केली पाहिजे, कीड टिपून मारली पाहिजे. एवढे सगळे करावे तेव्हा ते राजश्री फुलत असतात. एकदा गुलाब प्रसन्न मनाने फुलू लागला की केलेले सगळे श्रम मनुष्य विसरून जातो, नव्हे त्याचे सगळे सगळे श्रम हे भरून येत असतात. गुलाबाच्या फुलाची ऐट काय वर्णावी, कितीतरी त्याचे आकार, कितीतरी रंग, कितीतरी गंध, त्यांना सीमा नाही. त्यावेळी मी आयुष्यात प्रथमच काळा गुलाब पाहिला. काळसर मखमलीसारख्या पाकळ्यांचे ते फूल म्हणजे एक अजब चीज होती. म्हणजे अशा रीतीने या पाठामध्ये लेखकाने आपल्याला वेगवेगळ्या फुलांबद्दल आणि त्यांच्या जोपासनेबद्दल माहिती दिलेली आहे. आता काही फुले आपण ज्यावेळेस लागवड करतो त्यावेळेस त्याला वेगवेगळ्या प्रकारचं खत किंवा पाणी आपण त्या त्या प्रमाणात हे घातलं पाहिजे. जसं मोगरा किंवा निशिगंध ही झाडं आपण काय करतो, कुठंतरी कोपऱ्यामध्ये कुठंतरी आपल्याला वेल वगैरे ते लावित असतो. पण गुलाब कसं आहे, गुलाबाला योग्य वेळी योग्य ठिकाणी आणि योग्य माती वापरून त्याचा आपल्याला लागवड करावी लागते. गुलाबाला जास्त पाणी चालत नाही किंवा कमी पडलं तरी त्याला चालत नाही. त्याला खत पाणी व्यवस्थित पाहिजे आणि त्याला जी कीड लागते ती कीडसुद्धा आपण काय केली पाहिजे, त्याला वेळच्या वेळी फवारणी करून नष्ट केली पाहिजे. अशा रीतीने लेखकाने या पाठामध्ये सुगंधी सृष्टी, जशी फुलं सुगंध दुसऱ्याला देतात, सुगंधाची उधळण करतात, तसं मानव जातीला सुद्धा त्यांनी असा एक संदेश दिलेला आहे की जशी फुलं स्वतःसाठी काही न ठेवता त्यांची वृत्ती ही दान करण्याची असते, तशी दान करण्याची वृत्ती ही मनुष्याजवळ असावी आणि मनुष्य जातीने ती नेहमी बाळगावी, अशा पद्धतीचा पाठामधला आशय आहे. आणि या सुगंधी सृष्टीच्या या सृष्टीबरोबर मानवाची सुद्धा जात त्या सृष्टीबरोबर राहावी असं लेखकाचं यामधून स्पष्ट करण्याचा उद्देश आहे. अशा रीतीनं हा एक पाठ, या पाठामध्ये आपल्याला सृष्टीविषयी थोड्याशात माहिती दिल्यानंतर आता आपण त्या पाठाचा स्वाध्याय लिहून घेऊया. मी एक स्वाध्याय देतो तुम्हाला, तो स्वाध्याय तुम्ही येताना उद्या सोडून आणायचा आहे. निसर्गातील विविध फुलझाडांची माहिती घ्या, माहिती मिळवा. आणि त्याबद्दल तुमच्या वर्गात तुम्ही ते स्पष्ट करा. अशा रीतीने हा सुगंधी सृष्टी हा पाठ आपण इथं थांबवूया.
मी श्री रामहरी राजाराम डेहरे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंदरगाव, केंद्र झरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, UDISE number 27300310 601. धन्यवाद.